आज मस्त असा कॉफीचा व्हिडिओ शेअर करते आहे. यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी शेअर केला आहे. आज बनवते अगदी साधी सोपी कॉफी, ज्यामध्ये मी इथे 3 कप म्हणजे अर्धा अर्धा असं 3 कप दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये साखर घालून अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतली आहे साखर आणि त्यानंतर हे मी गरम करण्यासाठी ठेवून देणार आहे गॅसवर. आता हे दूध मस्त असं उकळून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी फक्त साखर विरघळवून घेतली आहे आणि मीडियम गॅसवर हे उकळण्यासाठी ठेवून द्यायचं. एकदम मोठा गॅस पण नाही करायचा. अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट होते कॉफी. दूध गरम होत आहे तोपर्यंत इथे मी ही कॉफी घेतली आहे. आता साधारण 2 चमचे इतकी मी ही कॉफी घेतली आहे, थोडीशी जास्त घेतली आहे. आणि यामध्ये घालायचं आहे पाणी. नॉर्मल आपलं नेहमीचं पाणीच घालायचं आहे, गरम पाणी वगैरे नाही घातलं तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी घालायचं, ठीक आहे. आता हे असं मिश्रण आहे. आता यामध्ये मी हे जे कॉफी विस्कर असतं ना, इलेक्ट्रिक विस्कर किंवा कॉफी मेकर जे काय म्हणाल ते, त्याने हे छान असं विस्क करून घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि असं फ्रॉदी करून घ्यायचं थोडंसं. हे जितकं जास्त तुम्ही कराल तितकं हे एकदम असं घट्टसर असं होत जाईल. त्यामुळे आपल्या कॉफीला एक छान स्मूथ टेक्स्चर येतं, चवसुद्धा चांगली लागते. हे अशा प्रकारे. आता सध्या हे खूप डार्क दिसतंय, डार्क कलर. हळूहळू हे लाईट होत जाणार आणि असं वर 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 येत जाणार. एवढं आपलं हे करून घ्यायचं. असं छान मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटांनी मी तुम्हाला परत दाखवते. असं हे टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये हवं असेल तर तुम्ही थोडंसं चॉकलेटसुद्धा घालू शकता, चॉकलेट सिरप किंवा एखादं चॉकलेट मेल्ट करून. पण मी सध्या हे प्लेनच बनवते आहे. अशा प्रकारे हे बऱ्यापैकी हे मिक्स करून झालेलं आहे. हे असंच करत राहायचं 1-2 ते 3 मिनिटं. तोपर्यंत इथे दूधसुद्धा गरम होत आलेलं आहे. आता दुधामध्ये सुद्धा मी थोडीशी कॉफी घालणार आहे, म्हणजे एकदम अशी स्ट्रॉंग कॉफी मला करायची आहे. तुम्हाला जर माइल्ड हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये कॉफी नाही घातली तरी चालणार आहे, पण मी थोडीशी कॉफी ॲड करणार आहे. मला थोडीशी डार्क कलर म्हणजे कॉफी थोडीशी स्ट्रॉंग आवडते. हे बघा, हे आपल्या इथे रेडी झालं आहे. दूधसुद्धा आता इथे उकळत आलेलं आहे. साखर बऱ्यापैकी म्हणजे पूर्णपणे विरघळलेली आहे. ठीक आहे, आता आपण आता आपण यामध्ये कॉफी घालणार आहे. कॉफी आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथे अर्धा चमचा तरी कॉफी ॲड करते आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पण यामध्ये अजून आपल्याला ती जी आपण विस्क करून घेतली आहे ती कॉफीसुद्धा ॲड करायची आहे, नाहीतर मग एकदम कडू होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे अगदी बेताने घालायची ही कॉफी. साखर तुम्ही टेस्ट करून बघू शकता, तुम्हाला जसा गोडवा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान उकळू द्यायचं थोडंसं, फक्त दूध गरम करून नाही घ्यायचं, व्यवस्थित उकळू द्यायचं, म्हणजे मग कॉफीची टेस्ट चांगली येते. मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करते आहे, अगदी थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालते. याने चव खूप वेगळी लागते आणि छान लागते. हे अगदीच ऑप्शनल आहे, अगदी थोडंसं घालायचं नावाला आणि अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी हे नक्की घालते. यामुळे खूप छान अशी वेगळी टेस्ट येते कॉफीला. कॉफीमध्ये याची चव जायफळाची खूप छान लागते. आणि आता पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त आता हे उकळत आलंय ऑलमोस्ट, फक्त लक्ष ठेवायचं नाही तर उतू जाऊ शकतं. आणि ही जी विस्क केलेली कॉफी आहे ना ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे, पण त्याआधी ही छान अशी याची उकळी येऊ द्यायची. आपण विस्क करून घेतोय ना, यामध्ये मी एक चमचाभर साखर घातली आहे. ही ॲक्च्युली मगाशी मी ह्यामध्ये घालायला विसरले, पण ही सुरुवातीला जेव्हा आपण कॉफी आणि पाणी मिक्स करतो ना तेव्हाच घालायची, म्हणजे ती व्यवस्थित विरघळली जाते आणि छान असं टेक्स्चर येतं याला. तर ही नक्की ॲड करा तुम्ही. आणि अशा प्रकारे मस्त विस्क करून घ्यायचं बऱ्यापैकी. जितकं दाटसर कराल तितकं ते कॉफीमध्ये छान लागतं. लहान मुलांना तर अतिशय आवडतं हे. अशा प्रकारे जर आपण कॉफी करून, खरं तर देऊच नाही लहान मुलांना कॉफी, पण कधीतरी देण्यासाठी ठीक आहे. इथे अशा प्रकारे मी हे विस्क करून घेतलं आहे. लहान मुलांना जेव्हा हे देतो ना आपण, तेव्हा फक्त एकच करायचं की कॉफीचं प्रमाण अगदी नावाला कॉफी घालायची, म्हणजे जवळजवळ ती अगदी पांढरी दिसते आणि त्या वासामुळे किंवा त्याच्या थोडासा चव बदलल्यामुळे मुलं दूधसुद्धा पितात. त्यामुळे ही आयडिया आपण करू शकतो, पण ती कधीतरी करण्यासाठी योग्य आहे, नेहमी करायची नाही. इथे आता कॉफी मस्त अशी विस्क करून झालेली आहे, तुम्हाला दिसते. ठीक आहे, दूधसुद्धा उकळलं इथे. आता मी हे तुम्हाला मिक्स करून, आता विस्क केल्यानंतर ह्याच्या खाली जो असा हा हे लिक्विड कॉफी असते ना, म्हणजे वरचा फेस सोडल्यानंतर तो आधी या कॉफीमध्ये ॲड करून घ्यायचा, फक्त तेवढाच. आणि त्यानंतर ही कॉफी अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची छान. ही उकळी आलेली आहे, मी गॅस बंद केला आहे. आणि आता मी यामध्ये आणि थोडी कॉफी घालणार आहे माझ्या कॉफीमध्ये फक्त, कारण मला खूप स्ट्रॉंग कॉफी आवडते. आणि आता मी तुम्हाला दाखवते कशी सर्व करायची. 2 कप घेतले आहेत, आता त्यामध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. सगळ्यात आधी ही जी कॉफी आहे ना, ही अगदी अर्धा चमचा यामध्ये घालायची बेसला, ठीक आहे. त्यानंतर आपण जी ही कॉफी बनवली आहे ना, ती यामध्ये ओतायची. आणि हलका, अगदी हलक्या हाताने चमच्याने अशी थोडीशी मिक्स करायची. तुम्ही बघू शकता ह्याला मस्त असा फेस आलेला आहे, अगदी बाहेर मिळते तशी ही कॉफी झालेली आहे. आणि दुसऱ्या कपमध्ये सुद्धा. आता यात ज्यांना एक्स्ट्रा थोडीशी अजून स्ट्रॉंग कॉफी हवी असेल तर यामध्ये आपण वरून थोडीशी कॉफी ॲड करू शकतो. आता मला हवी आहे म्हणून मी यामध्ये अगदी थोडीशी कॉफी अजून घातली आहे वरून. ही अगदीच ऑप्शनल आहे, ज्याला हवी असेल ते करू शकतात ॲड. आणि छान असं मिसळून घ्यायचं हे एकदा. आणि ही सुद्धा मी छान अशी मिक्स करून घेतली. त्यानंतर पुन्हा वरून थोडंसं हे जे आपण ही कॉफी यामध्ये ॲड करायची. दिसायला पण सुरेख दिसते आणि चव पण एकदम भारी लागते. त्यामुळे खरंच ही एकदा तरी करून बघा. तुमच्याकडे जर विस्कर नसेल, कॉफी मेकर नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हे असं विस्क करू किंवा एखादा विस्कर असेल तर आपला नेहमीचा किचनमधला, त्याने सुद्धा आपण करू शकतो हे अशा प्रकारे. आणि वरून अगदी थोडासा चॉकलेट सॉस मी ॲड करणार आहे, हा सुद्धा ऑप्शनल आहे. असा मस्त अशा प्रकारे मस्त अशी कॉफी इथे रेडी आहे. या थंडीमध्ये अशी गरमागरम कॉफी नक्की बनवा आणि एन्जॉय करा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.